लोकसभेचा बिगुल वाजण्यास काही दिवस शिल्लक आहेत. माढ्यातून राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी आपली उमेदवारी जाहीर केल्यानंतर जिल्ह्यात अनेक घडामोडी घडत आहेत. जिल्ह्यातील आमदार प्रशांत परिचारक आणि झेडपी अध्यक्ष संजय मामा शिंदे गटाची गोपनीय बैठक काही वेळापूर्वी पंढरपूर अर्बन बँकेत झाली आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असणारे शिंदे परिचारकांनी राष्ट्रवादीशी फारकत घेतली आणि भाजपाशी जवळीक साधली. मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांच्या पाठिंब्यावर राष्ट्रवादी काँग्रेसला विरोध सुरू केला. राष्ट्रवादीला धक्का देत परिचारकांनी विधान परिषद तर संजय शिंदेंनी जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद खेचून आणले. मात्र आता खुद्द पवार माढ्याच्या रिंगणात उतरल्याने आता काय करायचे हा मोठा प्रश्न या गटाला पडला आहे. त्यावर चर्चा करण्यासाठी पंढरपूर अर्बन बँकेत गोपनीय बैठक झाली. या बैठकीला माजी आमदार सुधाकर पंत परिचारक, आमदार प्रशांत परिचारक, जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे, माजी आमदार शहाजी पाटील, माळशिरसचे नेते उत्तम जानकर, विजयराज डोंगरे, माजी आमदार राजा राऊत उपस्थित असल्याची माहिती सूत्रांनी दिली. यातील काही नेते आमच्या कॅमेऱ्यात कैद झालेत तर काही बँकेच्या मागील दरवाजाने बाहेर पडले. या बैठकीत काय चर्चा झाली याचा तपशील अद्याप समजला नाही. मात्र खुद्द सुधाकर पंत परिचारकांनी यामध्ये सहभाग घेतल्याने हे नेते काय भूमिका घेतात याकडे जिल्ह्याच्या राजकारणाचे लक्ष लागले आहे. जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे यांनी तर 8 दिवसात 3 वेळा पवारांची भेट घेतली, तरी सुद्धा पुन्हा या गटाची चर्चा सुरू असल्याने परिचारक शिंदेची आघाडीची भूमिका माढ्यात महत्त्वाची ठरणार आहे.